आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी धनंजय वानखेडे. गेल्या 10 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशातील आरोग्य पायाभूत सुविधा आणि परिदृश्य बदललं असल्याचं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी नागपूरमध्ये केलं. अमित शहा नागपूरच्या जामठा परिसरातील नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट NCI मध्ये कर्करोग रुग्णांच्या नातेवाईकांसाठी निवासी सुविधा असलेल्या स्वस्ती निवासची पायाभरणी कार्यक्रमात बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूटचे मुख्य कार्यकारी अधिकारी शैलेश जोगळेकर यावेळी उपस्थित होते. कामठी तालुक्यात चिचोली इथं उभारण्यात येणाऱ्या राष्ट्रीय न्यायवैद्यक विज्ञान विद्यापीठाच्या कायमस्वरूपी कॅम्पसचं आणि NFSUच्या तात्पुरत्या कॅम्पसचं भूमिपूजन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आलं. परिसरात ट्रान्झिट कॅम्पसचं ई अनावरण सुद्धा करण्यात आलं. NFSU नागपूरचा नवीन आणि कायमस्वरूपी कॅम्पस चिचोली गावात 50 एकर जागेवर बांधला जाईल. राष्ट्रीय न्यायवैद्यक विज्ञान विद्यापीठ 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून नागपूर कॅम्पसमध्ये न्यायवैद्यक विज्ञान आणि सायबर सुरक्षेशी संबंधित 5 अभ्यासक्रम सुरू होणार आहेत. महाराष्ट्रातील पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मोठ्या धरणासमवेत नदीजोड प्रकल्प, जलसंधारण, जलपुनर्भरण, पाण्याचा पुनर्वापर आणि इतर लहान मोठ्या प्रकल्पांची जोड देणं आवश्यक आहे. या दृष्टीनं आपण पश्चिमी वाहिनीतील नद्यांचं समुद्रात वाहून जाणाऱ्या पाण्यापैकी 54 TMC पाणी गोदावरी खोऱ्यात आणण्याचा निश्चय केला आहे. याबरोबरच नळगंगा वैनगंगा नदीजोड प्रकल्पाद्वारे विदर्भातील अवर्षणग्रस्त भागात पाणी आणत आहोत. या प्रकल्पातून भविष्यातील महाराष्ट्र हा दुष्काळाच्या आव्हानावर यशस्वी मात करून उभा राहिलेला महाराष्ट्र म्हणून ओळखला जाईल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचा राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि जनकल्याणकारी समिती नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं वनामती सभागृह इथं 3 दिवसीय विदर्भ पाणी परिषदेच्या उद्घाटन समारंभात मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. जलसंवर्धनासाठी वॉटर ग्रीड तयार करण्याची गरज केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केली. पाणी परिषदेच्या दुसऱ्या दिवशी आयोजित कृषी जल परिषदेत गडकरी मार्गदर्शन करत असताना बोलत होते. आहारविषयक सवयींमध्ये शहरीकरणामुळे अनुचित बदल झाले आहेत. त्याचा परिणाम म्हणून कमी वयात विविध आजार बळावत आहेत. आदर्श जीवनशैलीचा स्वीकार करून मधुमेहापासून दूर राहता येणं शक्य असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. Diabetes care and research centre आणि diabetes care foundation of India यांच्या संयुक्त विद्यमाने हॅलो डायबिटीज या 12व्या आंतरराष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन नागपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. मुरादपूर उपसा सिंचन योजना लोकांच्या सेवेत अर्पण करण्यात आली आहे. सौर ऊर्जेवरील ही उपसा सिंचन योजना या भागातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे, असा विश्वास केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला. उमरेड तालुक्यातील वडगाव जलाशयावर वेणा नदीवरील सौर ऊर्जेवर संचालित मुरादपूर उपसा सिंचन योजनेचं नितीन गडकरी यांच्या हस्ते उद्घाटन झालं.
गावठाण आणि गावठाणांच्या बाहेर घरकुलांसाठी समान न्यायांची भूमिका शासनाची आहे. घरकुलासाठी शासन आग्रही असून तेवढीच कार्यतत्परता संबंधित यंत्रणांनी दाखवून कोणत्याही प्रकारची आडकाठीची भूमिका यात ठेवता कामा नये, असे स्पष्ट निर्देश पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची बैठक बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी वित्त आणि नियोजन राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल उपस्थित होते. विधानभवन विस्तारीकरण करताना पर्यावरणपूरक आणि सर्वसमावेशक नियोजनावर आपला भर आहे. या दृष्टीनं येत्या 25 जून रोजी मुंबईत बैठक आयोजित करण्याचे निर्देश विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी नागपुरात दिले. विधानभवन नागपूर इथल्या विस्ताराअंतर्गत इमारतीचं बांधकाम आणि जमिनीच्या अधिग्रहणासंदर्भात त्यांच्या अध्यक्षतेखाली आढावा विधानभवनात घेण्यात आला. 5 जून रोजी जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं नागपूर मेट्रोनं देखील या संबंधानं विविध उपक्रम राबवले. पर्यावरण रक्षणाकरता कायम तत्पर असलेल्या नागपूर मेट्रोनं लिटिलवूड इथल्या अर्बन फॉरेस्ट इथं वृक्षारोपण केलं. बकरी ईदच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणावर गोवंश तस्करी होत असल्यानं तस्करांना जेरबंद करा असे आदेश पालकमंत्री आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पोलिसांना दिल्यानं जुनी कामठी भागात पोलिसांनी केलेल्या धडाकेबाज कारवाईत 238 गोवंशीय प्राण्यांची सुटका करण्यात आली. विशेष म्हणजे सुमारे 24 लाखांच्या मुद्देमालासह तस्करांची टोळी जेरबंद करण्यात आली. विदर्भाचा औद्योगिक विकास विदर्भ केंद्रित व्हावा यासाठी एआयडीनं जिल्हा तालुका स्तरावरील विविध औद्योगिक क्षेत्रातील चांगल्या उद्योजकांना या प्रवाहात जोडावं असं आवाहन केंद्रीय मंत्री आणि ॲडव्हान्टेज विदर्भचे प्रणेते नितीन गडकरी यांनी केलं. एआयडीच्या वतीनं फेब्रुवारी महिन्यात यशस्वीरित्या आयोजित केलेल्या ॲडव्हान्टेज विदर्भ 2025 खासदार औद्योगिक महोत्सवाच्या अहवालाचं प्रकाशन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी धनंजय वानखेडे.